नमस्कार, मराठी स्वादमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत उडीदवडा सांबार किंवा मेदूवडा सांबार. हे वडे वरून कुरकुरीत, क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट बनतील. तर बनवूयात उडीदवडा सांबार. त्यासाठी आपल्याला इथे 300 ग्राम उडदाची डाळ लागणार आहे. ती आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. धुवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडं जास्त पाणी घालायचे भिजत घालताना आणि झाकून 3 तासासाठी ही डाळ आपल्याला ठेवायची. डाळ भिजवून साधारण 2 ते 2.5 तास झालेले आहेत. तोपर्यंत आपण बनवूयात सांबार. इथे मी अर्धी वाटी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये त्याच वाटीनी 2 ते 2.5 वाट्या पाणी घालायचे. साईडला मी भाज्या चिरून ठेवल्या होत्या. सांबार बनवण्यासाठी 2 मीडियम टोमॅटो चिरून घ्यायचे, एक बटाटा चिरून घ्यायचा आहे आणि बाकी भाज्या तुम्हाला आवडतील त्या घालायच्या, म्हणजे सांबार छान बनेल. सांबार शिजवताना फक्त एका गोष्टीची काळजी घ्यायची की डाळ खाली ठेवायची आणि भाज्या वर, म्हणजे व्यवस्थित शिजल्या जातील. तर नेहमीप्रमाणे 2 ते 3 कुकरच्या शिट्ट्या घ्यायच्या आहेत. भाज्या आणि डाळ शिजेपर्यंत आपण सांबारसाठी लागणारी पावडर बनवूयात. इथे साईडला मी कढईमध्ये 1 चमचा तेल घातलं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर गॅसची फ्लेम लो केली आहे आणि 2 चमचे मेथीदाणे साधारण अर्धा ते 1 मिनिट असा कलर येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. मेथीदाणे काढून घ्यायचेत आणि राहिलेल्या तेलावर त्याच चमच्याने 4 चमचे उडीद डाळ भाजून घ्यायची. उडीद डाळ थोडीशी भाजली गेली की त्याच चमच्याने 6 चमचे हरभऱ्याची डाळ भाजून घ्यायची, त्याच्यामध्येच घालायची म्हणजे व्यवस्थित भाजल्या जाईल. साधारण 1 ते 1.5 मिनिट एकदम लो फ्लेमवर मी हे भाजून घेतले, त्याच्यामुळे ह्याची चव खूप खमंग येईल. ह्या पावडरमुळे सांबारची चव खूप छान येते. ह्याच्यासोबत सांबार मसाला घातला तरी चालेल आणि नाही घातला तरी चालेल, सांबारला खूप छान चव येईल ह्या पावडरीमुळे. तर ही पावडर तुम्ही नक्की बनवून वापरा सांबार करताना. तर सर्व व्यवस्थित भाजून झाल्यानंतर थोडंसं गार करायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण जाडसर ह्या पद्धतीने वाटून घ्यायचं. गार झाल्यानंतर ही पावडर तुम्ही एखाद्या डब्यात भरून ठेवली तर 1 ते 1.5 महिना आरामात राहील. पावडर बनवून झाल्यानंतर आपण बनवूयात नारळाची चटणी. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी डाळ, थोडीशी कोथिंबीर, 4 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरं आणि साधारण अर्धा नारळ घेतलेला आहे, ओला नारळ. आता हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. मी इथं थोडंसं आलं पण वापरलं, तुम्हाला हवं असेल तर वापरा किंवा नाही वापरलं तरी चालेल. आता घालूया चवीनुसार मीठ. मी इथे 1 चमचा मीठ घातलं आहे.
मिक्सरला लावताना आधी असंच फिरवून घ्यायचं आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून मिक्सरमधून फिरवून घ्यायचं, म्हणजे छान अशी बारीक चटणी वाटल्या जाईल. तर चटणी आपण साईडला ठेवूया आणि कुकर उघडून बघितला तर व्यवस्थित आपली डाळ आणि भाज्या शिजलेल्या आहेत. त्या रवीने छान घोटून घ्यायच्या, म्हणजे सांबार मस्त दाट होईल आणि भाज्या आणि डाळ व्यवस्थित मिक्स होईल रवीने घुसळल्यामुळे. आता हे सर्व मिश्रण आपण एका स्टीलच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि आपल्याला किती पातळ किती घट्ट पाहिजे त्यानुसार पाणी घालूया ह्याच्यामध्ये. इथे मी थोडासा गूळ घातला आहे, एक साधारण मध्यम बारीक चिरलेला कांदा, सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ह्याला छान उकळू द्यायचं. इथे मी अर्धी वाटी चिंचेचा कोळ किंवा चिंचेचा रस घातला आहे आणि मगाशी जी पावडर आपण बनवली होती ती 3 ते 4 चमचे घालायची. ही पावडर सांबारमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. साईडला बनवूया आपण तडका चटणीसाठी. इथे मी एका भांड्यामध्ये 2 चमचे तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घातलं आहे, एक हिरवी मिरची, अर्धा चमचा डाळ आणि अर्धा चमचा उडदाची डाळ, 2 ते 3 लाल मिरच्या, थोडासा कढीपत्ता. छान भाजलं गेलं की चटणीवर टाकायचं, म्हणजे छान चटणीला चव येईल. आता बनवूया सांबारसाठी तडका. इथे परत मी त्या भांड्यामध्ये 2 चमचे तेल घेतलं आहे, 1 चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं. त्याच्यामध्ये घालूया अर्धा चमचा उडीद डाळ आणि अर्धा चमचा डाळ, 3 ते 4 लाल मिरच्यांचे तुकडे करून घालायचेत. लाल मिरच्या छान भाजल्या की 7-8 कढीपत्त्याची पानं घालूया, ह्याच्यामुळे छान चव येईल सांबारला. आता घालूया ह्याच्यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळद. आपली मिरची पावडर छान भाजली की हा तडका सांबारवर घालायचा आहे. इथे मिरची पावडरचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा. तर आपला मस्तपैकी सांबार रेडी आहे. मीठ घातलं नव्हतं मी, तर इथे मीठ घालूया. 1.5 चमचा मीठ वापरलं आहे मी इथे आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. तर आपला छान चवदार झणझणीत सांबार तयार आहे. ह्या पद्धतीने बनवलेला सांबार कोणत्याही साऊथ इंडियन डिशसोबत अतिशय छान लागेल. तर तुम्ही एकदा ह्या पद्धतीने नक्की बनवून बघा सांबार. तर आपला सांबार तयार आहे, आपली चटणी तयार आहे.
आता आपण उडीदवडा कसा बनवायचा ते बघूयात. तर मगाशी जी डाळ भिजत घातली होती ती 3 तास भिजल्यानंतर मी मिक्सरमध्ये वाटून घेतली. वाटताना अगदी थोडं थोडं पाणी वापरलेलं आहे, छान बारीक वाटून घेतलेली आहे. ती इथे छान 2 ते 3 मिनटं फेटून घ्यायची आणि एका वाटीमध्ये पाणी घेऊन असं टेस्ट करायचं. जर हे बॅटर वर तरंगलं तर आपलं व्यवस्थित फेटून झालं आहे आणि जर खाली गेलं तर परत फेटायचं आहे. तुम्ही छान फेटलं तर उडीद वडे तेवढेच छान बनतील. 3 ते 4 मिनिट व्यवस्थित फेटल्यानंतर ह्या पद्धतीने हे बॅटर वर येईल. आता साईडला एका भांड्यामध्ये मी पाणी ठेवलं आहे. प्रत्येक वडा बनवताना पाण्याचा हात घ्यायचा आणि ह्या पद्धतीने वडे बनवून बघायचे. हवं असल्यास तुम्ही 2-3 वडे असे बनवून बघा. साईडला मी गॅसवर तेल ठेवलेलं आहे, तेल छान तापलं आहे. तर आता आपण ह्या पद्धतीने वडे बनवूयात. प्रत्येक वडा बनवताना साईडला भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हात बुडवायचा आणि अशा पद्धतीने वडे बनवत जायचं. हाताला पाणी लावल्यामुळे वडा एकदम तेलात छान पडेल, हाताला चिपकणार नाही. तुम्ही पहिल्यांदा जरी हे वडे बनवले तरी खूप छान बनतील. आणि आपण डाळ 3च तास भिजत घातल्यामुळे हे वडे बिलकुल ऑइली बनणार नाहीत, तेलकट बनणार नाहीत, वरून छान कुरकुरे बनतील, आतून सॉफ्ट बनतील. जर तुम्ही डाळ जास्त वेळ भिजत घातली तर वडे तेलकट बनतात. वडे तेलात सोडल्यानंतर मध्यम गॅसवर 1 ते 1.5 मिनिटपर्यंत याला बिलकुल हात लावायचा नाही. साधारण 1 ते 1.5 मिनिटानंतर एखाद्या चमच्याने ह्याला हलक्या हाताने असं मोकळं करायचं. उडदाची डाळ चिकट असल्यामुळे हे वडे खाली कढईला लागतात आणि हे वडे मध्यम गॅसवरच तळायचे. तुम्ही फुल फ्लेमवर जर तळले तर आतून कच्चे राहतील. तर मध्यम गॅसवर अशा पद्धतीने वडे तळायचे. वड्यांचा कलर बदलल्यानंतर ह्या दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचे आणि छान कुरकुरे तळून घ्यायचे. हे वडे बनवताना तुम्ही 1-2 गोष्टी लक्षात ठेवलात तर तुमचे वडे अप्रतिम बनतील. एक तर डाळ 3 किंवा 4 तासच भिजत घालायची आणि वडे तळताना प्रत्येक वेळी हाताला पाणी लावून घ्यायचं, म्हणजे हाताला हे बॅटर चिपकणार नाही. तर अशा पद्धतीने दुसरी बॅचसुद्धा आपण तळून घेऊयात. एकदम सोपी पद्धत आहे ही वडे बनवण्याची. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच ही पद्धत आवडेल. अशा पद्धतीने बनवलेले वडे बिलकुल ऑइली बनत नाहीत, वरून खूपच कुरकुरे बनतात आणि चवीला पण खूप छान लागतात. तर आपले सर्व वडे तळून झालेले आहेत. बघा, बिलकुल तेलकट नाही बनलेले.
तर आपली चटणी सांबार ह्याच्यासोबत आपण वडे सर्व करूया. चवीला अतिशय छान बनतात, कुरकुरे बनतात. तुम्ही ह्या पद्धतीने वडा सांबार किंवा मेदूवडा सांबारची रेसिपी नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.